नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काय केलं तर काल गोनोरियाविषयी माहिती घेतली होती आणि त्याच्यात मुलाविषयी आपण सांगितलं होतं. त्या रोगाचा अटॅक, हल्ला हा लेडीजवर, स्त्री असो, वयस्कर असो, मुलगी असो, कसा होतो, फार वाईट परिस्थिती आहे समाजात, तुम्हाला सांगतो. आणि ह्यातून आपल्याला मुलींना, हो का, तुमच्या बापासारखा आहे मी, तुमच्या चुलत्यासारखा आहे, लय दहा शंभर टक्के नाही पाच टक्के तरी माझं येड्याचं ऐका. हा विषय सोडून द्या. सेक्स तुम्ही तुम्हाला आयुष्य आयुष्यभर तेच करायचं. तुम्ही कॉलेजला शिकताय ना, आईला झाशीची राणी बाना तुम्हाला सांगतो. हा बाळ पाठीला बांधून बिचारी लढली. मुली मुलगी तुमचं स्त्रीत्व तुम्ही तिथं शोधा शंभर टक्के. चार दोन वर्षाचा विषय असतो. अजिबात ह्या पोराबिरांच्या ह्यांच्या नादाला लागू नका, काय नका. ह्या गनोरियामुळं ती जी राणी होती तिचा विषय काय झाला आणि तो हल्ला कसा करतोय, समाज इतका स्पीडने वाढतोय गोनोरिया, याची कल्पनाच नाही तुम्हाला. जे आपल्या मस्तीत धुंदत जगतोय असं नाही, जग फार वेगळं आहे आणि त्यातले धोके ओळखून पुढं चाललं पाहिजे. हा असा विषय तुम्हाला सांगतो. तो प्रोटेक्शन न घेता सेक्स केल्यामुळं योनी मार्गात द्रव स्त्रावायला सुरुवात होते. सेम कंडिशन, मानवी देह माणूस ही ओली माती आहे, हिला हजार गती आहेत, याला किती रोग जमत्यान काही सांगू शकत नाही. एकदा रोग जमला की तुम्ही किती किट कोट्या निघाला तो नीट होत नाही. आपलं कितीतरी कोट्याधीश बघा तुम्ही, अभिनेते, राजकारणी, आर आर आबा, तंबाखूचं व्यसन होतं, कॅन्सर झाला, कमी पैसे होते का? काही अमेरिकेत करू शकले असते, नाही ना वाचू शकले. भारी माणूस होता, एक नंबर माणूस होता. मग ते असं होतं. त्याच्यामुळं त्या योनी मार्गातून जो स्त्रव आधी पिवळसर, नंतर लालसर आणि लघवी करताना चुनचुन, पण हा ज्या गनोरियाची जी धोका आहे हा पुरुषापेक्षा दोन पटीने स्त्रियांना जास्त आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला. प्रजनन क्षमता ही विशेष देणगी देवाने स्त्रियांना दिलेली आहे. जे युट्रस आहे, जे गर्भाशय आहे, ते इन्फेक्टिव्ह होतं. साईड पूर्ण पिशवी तुमची आतल्या बाजूने इन्फेक्ट होते त्या विषाणूमुळे गनोरियाच्या. दुसरी गोष्ट, जे ट्यूब्स असतात दोन, त्यांच्यावर पण इफेक्ट होतो. मूत्रनलिकाही त्याच्यावर सगळ्यात भयानक लेडीज, ह्या तिन्ही म्हणजे लेडीज लवकर वीक होते गनोरियाने. उपचार चालू करणार तुम्ही, उपचार कधी चालू करणार, आजार जास्त जमल्यावर. हा वाढलेला अक्षरशः तो विषाणू आज शरीरामध्ये प्रवेश झाल्यानंतर दीड वर्षापर्यंत तुम्हाला कळतच नाही. हा तुमचं इंजिनिअरिंगला असाल तर दोन वर्षाचा जातं, तिसऱ्या वर्षाला कळलं की मला फिजिकल प्रॉब्लेम यायला लागला आणि फायनल इयर असतं, लय वाईट परिस्थिती. हा म्हणजे मी हे सांगतोय म्हणजे असं नाही की तुम्ही विद म्हणजे कंडोमशिवाय संभोग करण्यापेक्षा कंडोम घालून करा, असा त्याचा अर्थ होत नाही.
अं, आपल्या समाजाला आता थोडं नॅचरल आता सगळे सांगून दमले. संस्कृतीची बिघडायला कारण आहे ना, तुम्हाला सांगतो, हा मोबाईलचा जास्त वाटा आहे त्याच्यामध्ये, आजूबाजूची परिस्थिती जास्त वा- भयानक आहे. त्याच्यामुळे तुम्ही आ- आ- तुम्हाला आकर्षण वाटतं, हे वाटतं, काही नाही. तुम्हाला सांगतो, एकदा तुमच्या वेळ आली आणि तुमच्या एकदा टाईम आला ना, तुमचं कुणी नाही. तू ज्या चेहऱ्याकडे बघून लय नटते, लय सवरते आणि माझी छाती लय भारी आणि माझं हे लय भारी आणि ते लय भारी, बाई तुला जर सलानावर टाकली ना बेडवर तर तुझा क्रूस शरीर होणार, तुझा कवटी नाही, तुझी कवटी डोळा आत जाणार, बेणार लोक बघून. त्या सौंदर्य बिंदर्य हे त्याला जपा मग. असंही इतकं वाईट परिस्थिती. कसं होतं, मनाचा ब्रेक सगळ्यात उत्तम ब्रेक हा. आणि काही मोबाईल आहे ना, मोबाईलवर चांगल्या गोष्टी आहेत ना, तुम्ही मोटिवेशनल स्पीच बघा भारी भारी व्यक्तींचे, मराठी आपल्या महाराष्ट्रातले पण काही व्यक्ती त्यांचे बघा. आई वडिलांचं जर ऐकलं ना तुम्ही कष्टांसाठी, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि मी म्हणतो शंभर मुली चांगल्याच आहेत, पण दहा वाईट आहेत, पाच वाईट आहेत, शे बाकीच्या पोरीला बिघडवतात. एखाद्या पोरीचा स्वभाव नाही पटला ना, सोडून दे तिला. मला काय तुला म, पेनातली शाई मागायची नाही, माझा बाप समर्थ आहे मला आणून द्यायला. ते तिकडं दोन दोन जणांच्या पाया पडत तिकडं, पण तुम्ही जर फोन केला ना की पैसे लागते मला दोन हजार पाठवा, तीन हजार पाठवा, तुम्ही कधी विचार नाही की तुम्ही कसे हे के- केले. आणि जी म्हणतो पैशाला बाप असन का त्याचं मन तोडता त्या लेकरासाठी, त्या ते म्हणजे त्यात इच्छा आहेतच ना की माझ्या पोरीनी काय नाही पास झाली ना समाधानी आपल्याला, तो अभिमानाने फिरन ना गावात, पैशावाला असला तरी, गरीब असला तर विषयच नाही, त्याची इच्छाच असती. आईबापाचं हे जाणं असं माझ्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे, अजिबात ह्या भानगडीत पडू नका. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.